बाबा उन्हाळ्याला रगम होऊ लागले हे माझं काम.
काय बेटा? हे बघ, मला पण लय गरमी होऊ लागली है ना.
अरे तर पप्पा काय तर करा, आपण आंघोळ करू.
आंघोळ करायची?
हा.
चल मग.
चल बाबा.
काय बेटा?
अहो याचं पाणी आलं.
आपण पाणी भरू. हा चल, मोटर चालू कर बरं.
मोटर चालू करा.
ओके, आत्ता करतो. हा
पाणी आलं.
आलं पाणी. हे टाक इकडे, इकडे टाक पटकन.
Thank you बाबा. मम्मी
श्रावणी टाकू पाणी? का कसं वाटतं श्रावणी?
छान छान.
<laughs> श्रावणी कसं वाटतं? तर मित्रांनो फायनली श्रावणीला छोटंसं तळं गेलेलं आहे. पाणी कसं आहे श्रावणी?
छान छान बाबा.
<laughs> तर श्रावणीला लय मज्जा येते हे पाण्यामध्ये. एवढं एवढं ऊन पडलेलं आहे मित्रांनो, हे बघा, पन्नास डिग्री सेल्सिअसचं तापमान आहे आणि त्यामध्ये श्रावणी थोडा वेळ झोपली होती आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त हे छोटंसं आमचा जो कूलर आहे का, कूलरचा टप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि श्रावणी खूप छान खेळते बघा. <laughs> हे का मित्रांनो, श्रावणी किती मजा येते ना.
Thank you बाबा.
श्रावणीला स्विमिंगसाठी हे ट्यूब आणलेलं होतं. आता काय करतो, ह्या ट्यूबला श्रावणीला बसवतो. हा आता हे जे पाणी आहे तर याच्यावर असं ट्यूब टाकायचं. बस श्रावणी, बस बरं. आयशा
अबे
<laughs> बस, तसं नाही रे, थांब मी बसवतो.
हा
हा राईट. <laughs> हा चल पुढं. हम्म. तर त्या ट्यूबवर श्रावणीला बसवलेलं आहे. तर श्रावणी कशी ट्यूबवर खेळते बघा मस्तपैकी, आहे ना. जा माग. अरे वा, कसं वाटतं श्रावणी आता?
छान छान.
छान छान वाटतं ना?
बाबा बाबा माझी आंघोळ झाली.
काय बेटा झाली? चला मग. कसं वाटलं श्रावणी?
छान छान.
छान छान वाटलं, गार गार वाटलं ना? हा चला मग आवरून घ्या पटकन आता.
मित्रांनो माझा आवडला मी पण करत चालले.
बाय.
बाय.